राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथे मनुस्मृती दहन करताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटो फाडल्याच्या घटनेच्या निषेधार्थ भारतीय जनता पक्ष मनमाड शहर मंडलतर्फे गुरुवारी सकाळी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आमदार आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करून त्यांची प्रतिमा जाळण्यात आली. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने केली. मोठ्या संख्येने पक्ष कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृती दहन आंदोलन करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडला. या घटनेचा भारतीय पक्षाने जोरदार निषेध केला. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर भाजप कार्यकर्त्यांनी आमदार आव्हाड यांच्या निषेधाच्या जोरदार घोषणा देत निदर्शने केली. पक्ष कार्यकर्त्यांनी आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारून त्याची प्रतिमा जाळून या घटनेचा निषेध केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अवमान प्रकरणी निषेधाच्या घोषणा देत आव्हाड यांचा फोटो पायदळी तुडवला. यावेळी भाजप जिल्हा प्रमुख नितीन पांडे, विधानसभा प्रमुख पंकज खताळ, युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष सचिन दराडे, ज्येष्ठ नेते उमाकांत राय, जिल्हा उपाध्यक्ष जयकुमार फुलवाणी, जिल्हा सरचिटणीस नारायण पवार, मनमाड शहर प्रमुख संदीप नरवडे, स्नेहलता भागवत, राजेंद्र दादा भाबड, कांतीलाल लुणावत, दीपक पगारे, सुमित मिसर आदींसह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
त्यांच्या विरोधात आम्ही देशभरात दुसऱ्या पद्धत लोकशाही मार्गाने आंदोलन उभं केलं.
जितेंद्र आव्हाड हा कायम चर्चेत येण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने असे हेतुपुरस्कर वादग्रस्त आंदोलन करतो. वादग्रस्त महापुरुषांबद्दल काहीतरी वक्तव्य करणं हे तो ठरवून करत राहतो. मनुस्मृती हा ग्रंथ खरेदी आणि विक्री करणं हे या महाराष्ट्रात, पूर्ण भारतात बंदी असताना यांनी वेगळे पोस्टर छापले आणि त्याच्यावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो छापला. त्याला सर्व माहिती असताना त्यांनी सर्व होश हवासमध्ये पूर्ण चर्चेत येण्याकरता बाबासाहेबांचा फोटो फाडला. त्यांनीच नाही, त्याच्याबरोबर असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांनी सुद्धा हेच केलं. या सर्वांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत आणि समाजामध्ये तेढ निर्माण करण्याबाबत वेगवेगळे कडक असे गुन्हे दाखल केले पाहिजे, जेणेकरून अशा पद्धतीनं हे पुढारी या समाजामध्ये किंवा आपल्या देशामध्ये वादग्रस्त हे जे काही आपल्या महापुरुषांबद्दल जो अवमान करता हा कुठंतरी थांबला पाहिजे. आणि याकरता भारतीय जनता पार्टी आज या ठिकाणी छोट्या स्वरूपाचं आंदोलन केलं, परंतु यांच्यावर जर कडक कारवाई झाली नाही तर देशभरामध्ये लोकशाही मार्गाने सर्व आंदोलन होईल. बाबासाहेबांचा अपमान भारतीय जनता पार्टी, प्रत्येक भारतीय नागरिक कोणीही हा खपवून घेणार नाही, याचा भारतीय जनता पार्टी जळजळीत निषेध करत.
काल शरद पवार गटाचे नेते ज्यांनी जे कृत्य केलं आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा जो काही फोटोचा त्यांनी फाडला आहे, तो जो अवमान आहे तो कदापि या भारतातला कोणताही जो व्यक्ती आहे तो सहन करू शकत नाही. त्याच्यामुळं त्यांचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज जाहीर निषेध करतो आणि असा कृत्य जर त्यांनी थांबवलं नाही आणि त्याची माफी जर मागितली नाही तर त्यांच्या विरोधात आम्ही देशभरात दुसऱ्या लोकशाही मार्गाने आंदोलन उभं करू.